नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चोवीस एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि बेल आयकॉनचे दाबायला बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला, <clears throat> आज आपण कोल्हापूर येथे काय बाजार निघाले ते बघणार आहोत. कोल्हापूर येथे दोन हजार एकशे छप्पन क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे आठशे रुपये कमीत कमी ते तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जालना येथे सहाशे बारा क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे दोनशे रुपये कमीत कमी ते अठराशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अकोला येथे दोनशे पंधरा क्विंटलची आवक झाली. येथे पंधराशे रुपये कमीत कमी ते अठ्ठावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे तेराशे पंधरा क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे दोनशे रुपये कमीत कमी ते चार हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मुंबई येथे नऊ हजार आठशे एकोणऐंशी क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे बाराशे रुपये कमीत कमी ते तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. खेड चाकण येथे सहाशे क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे दोन हजार रुपये कमीत कमी ते तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. विटा येथे दोन हजार पाचशे रुपये कमीत कमी ते तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे तीनशे अकरा क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी ते तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे अठ्ठावीस हजार बावीस क्विंटलची आवक झाली. येथे दोनशे रुपये कमीत कमी ते चार हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येवला येथे बारा हजार क्विंटलची आवक होती. मित्रांनो, येथे चारशे रुपये कमीत कमी ते दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला.
अंदरसूल येथे चार हजार रुपये सॉरी चार हजार क्विंटलची आवक झाली. इथे मित्रांनो पाचशे नव्वद रुपये कमीत कमी ते दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. धुळे येथे आठशे क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे दोनशे रुपये कमीत कमी ते दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील प्रमुख कांदा बाजार समितीचे बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय भारत.